ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण इथं जमलोय ते तुमच्या आमच्या सर्वांचे दादा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणराव राणेसाहेब. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते आणि खऱ्या अर्थाने या भूमिकेमध्ये आम्ही नीलमताईंना बघत आलो. अगदी सावलीप्रमाणे नेहमी दादा त्या तुमच्यावर राहिल्यात आणि मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये त्यांचासुद्धा खूप मोठा वाटा आहे. आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे, कुडाळ मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय निलेशजी राणे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पाटील साहेब, अग्रवाल साहेब, खेबुडकर साहेब, क्रांतिताई रेडकर, समीरजी वानखेडे, दत्ता सामंत, मनीषजी दळवी, त्याचबरोबर भाजपचे अध्यक्ष प्रभाकरराव सामंत सावंत, रणजित देसाई आणि शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे, दत्ताजी सामंत, संजू परब आणि ज्यांनी श्वेताताई कोरगावकर, व्हिक्टर डांटस, काका कुडाळकर आणि ज्यांनी अतिशय प्रेमाने हा सर्व सोहळा आयोजित केला ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब आणि स्टेजवरचे सर्वच मान्यवर, आता सर्वांची नावं घेत नाहीत, एवढे मान्यवर सगळे बसलेले आहेत आणि आपण समोर बसलेले सर्व मान्यवर. असं म्हटलं जातं की चांगल्या वक्त्यानंतर बोलू नये. निलेशजी, तुम्ही एवढं चांगलं भाषण केलं की मला वाटत होतं की आता बोलावं की नाही, आणि खरोखरच तुम्ही किती बदलत गेला हे आम्ही स्वतः बघितलंय आणि मला वाटतं त्याचं श्रेयसुद्धा तुमच्या मातोश्रींना दिलं पाहिजे, कारण नेहमी मला एकेकाळचे खासदार आठवतात जे ॲग्रेसिव्ह होते आणि आताचे आमदार मी बघतो की ज्यांनी स्वतःमध्ये खूप बदल घडवला आहे. मी त्याच्याबद्दल मनापासून तुमचं अभिनंदन करतो. नितेशजी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम करतायत. फक्त नितेशजी थोडं वेळेवर कार्यक्रम केले पाहिजेत, कारण मी ह्या उद्घाटनासाठी सावंतवाडीला शेवटी मला राणेसाहेबांची परवानगी घ्यायला लागली की आता मी ओरसलाच येतो, कारण सावंतवाडीला बसून काय तुमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही. तुम्हाला अर्थात कामाचा व्यापसुद्धा खूप आहे, खूप पुढे तुम्हाला मार्गक्रमण करायचं आहे आणि ते करत असताना जे काय राणेसाहेबांनी या जिल्ह्यासाठी केलं ते बघून तुम्ही ते काम करत राहाल याची मला खात्री आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सुद्धा काम केलेलं आहे आणि नितेशजी त्यावेळेला तुम्ही एवढे आक्रमक होता की मी दिवस दिवस मीटिंग चालवायचो, सकाळी सुरू झालं की रात्रीपर्यंत, आणि मग ज्या दिवशी राणेसाहेब असतील त्या दिवशी दोन तासात मीटिंग आटपत होती. त्याच्या मला असं वाटायचं की राणेसाहेबांनी दर मीटिंगला यावं.
आणि मला सांगायचं आहे, बघा, आपण सगळे कुटुंब आहोत. कुटुंबामध्ये अनेक वेळेला संघर्षसुद्धा होतात, पण ते संघर्ष कुठे संपवावे आणि कुठे एकत्र यावं याचं जर उत्कृष्ट कोणाला जर ज्ञान असेल तर ते आदरणीय राणे साहेबांना. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला विकासाचा प्रश्न आला, अगदी आम्ही एकामेकाच्या विरोध होतो त्यावेळेला सुद्धा विकासाच्या प्रश्नावर मात्र ते कायम माझ्याबरोबर ठामपणे उभे राहिले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अशी विरळ माणसं असतात. म्हणजे राणेसाहेब स्वतः खासदार केला उभं राहायला तयार नव्हते, त्यांना आग्रह करणाऱ्यापैकी एक मी होतो. आणि हे करताना राणेसाहेब मी आपल्याला बोललेलो होतो की रत्नागिरीमध्ये किती डेफिशिट होऊन दे, तुमच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोक एवढं प्रेम करतात की ते तुम्हाला निवडून आणणार. एक लाखाचं डेफिशिट होतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी एक लाख चाळीस हजार मतं दिली राणेसाहेबांना आणि राणेसाहेब चाळीस हजार मतांनी निवडून आले. आणि म्हणून हा तुमचा अधिकार आहे. राज्यसभेचं तिकिटामध्ये ज्याला राणेसाहेबांचं नाव त्या ठिकाणी जाहीर झालं नाही, त्याच दिवशी मी ठरवतं राणेसाहेब की आपण तुमचं नाव सुचवायचं. आणि मला तुम्ही माझ्याकडे टेप केलेला आहे, एस एम एस केलेला आहे की तुला आमदार व्हायला देणार नाही, तुमच्या विरोधात ज्याने तिकीट माग आमदार तिकीटही मिळालं, निवडूनही आलो, कधी मंत्री करताना आणि काहीतरी गडबड केली असतील, पण ती सुद्धा मी दूर करेन आणि पुढच्या तुमच्या वाढदिवसाला मंत्री म्हणून तुमचा सत्कार करायला येईल, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. एक गोष्ट अशी असते की बघा, कुठेतरी चांगल्या माणसांना माझ्यामुळे जर काही राजकीय नुकसान झालं असेल तर मी ह्या जन्मामध्येच ते भरून काढलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये मी विश्वास ठेवतो. आणि ही कोकणची प्रवृत्ती आहे. कोकणी मनुष्य हा एवढाच प्रेमळ राहिलेला आहे. बाहेरून जरी किती काटे असले तरी फणस आतमधून गोडच असणार आणि त्याच्यामुळे ते काटे निर्माण करणारी सुद्धा लोकं असतात कोकणामध्ये आणि त्या काट्यांना बाजूला करून पुन्हा एकदा घरे मिळवण्यासारखे राणेसाहेबांसारखे नेतेसुद्धा कोकणामध्येच असतात. आणि त्याच्यामुळे मनापासून तुमचं अभिष्ट चिंतन करतो. तुमच्या तुमची जी जी स्वप्न होती, मला आठवतं की तुम्ही ज्यावेळेला पहिल्यांदा मंत्री झाला आणि त्यावेळेला मी नगराध्यक्ष होतो, त्यावेळेला तुम्ही सांगितलेलं होतं की असा एक कार्यकर्ता माझ्यावर काम केला तर मी कोकण बदलून टाकेन. आता ती पुन्हा एकदा देवाच्या कृपेने वेळ आलेली आहे आणि मी तुम्हाला सांगतो की राणेसाहेब बरोबर असतील, दोन वर्षानंतरचा सिंधुदुर्ग वेगळा असणार आहे. तिथला भाताचा शेतकरी वेगळा असणार आहे, तिथला काजूचा शेतकरी वेगळा असणार, तिथला आंब्याचा बागायतदार सुद्धा वेगळा असणार आहे. या खेपेला मी ज्याला आंबे लोकांना पाठवले त्यावेळेला ते एक्सरे मशीनमधून गेलेले होते, त्याच्यामध्ये साका असलेला एकही आंबा नव्हता. आपल्याला हळूहळू करून को-, कोकण बदलायचं आहे, तुमचं पर्यटनाचं स्वप्न साकार करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना शेवटी तुम्ही आम्ही या वयामध्ये काय करणार, आपलं पुढचं जीवन हे गोरगरिबांसाठी आहे. देवाने तुम्हाला सुद्धा खूप दिलंय, तुमच्या एवढं नसलं तरी देवाच्या कृपेने तिसरी चौथी पिढी आमची सुद्धा श्रीमंतीमधली आहे. हा.
आणि त्याच्यामुळे एवढंच सांगायचं की पुढचं जीवन हे जनतेसाठी समर्पित असतं. आपण जीवनामध्ये खूप संघर्ष करतो, खूप यश मिळवतो, पण ज्या लोकांमुळे आपण सातत्याने लोकप्रतिनिधी बनत असतो त्यांचं ऋण कधीही फेडता येत नाही. त्याच्यामुळे या वयामध्ये मला खात्री आहे राणेसाहेब की सिंधुदुर्ग जिल्ह्याने जेवढं प्रेम तुम्हाला दिलेलं आहे त्याची दुप्पट भरपाई तुम्ही तुमच्या कामाने कराल. आणि ते करत असताना माझ्यासारखा कार्यकर्ता असतील, निलेशजी असतील, निलेशजी असतील, आम्ही ज्यावेळेला एका रांगेत बसतो, सगळे आमदार आणि खासदार एका मताचे असतात, त्यावेळेला सिंधुदुर्ग कधीही मागे पडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने काम करत राहू आणि आमचे ही महायुती हा या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करेल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा राणेसाहेबांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. बोलायचं खूप असतं, परंतु सगळ्यांना आम्हाला मार्गदर्शन ऐकायचं आहे राणेसाहेबांचं, आणि त्याच्यामुळे स्टेजवरची नावं घ्यायची राहिली काही लोकांची, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मनापासून साहेब आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ईश्वराने आपल्याला चांगलं आयुष्य, आरोग्य देवो आणि आपल्याकडून खूप सेवा ही कोकणाची आणि महाराष्ट्राची घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.